आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शुद्ध हवा, ऑक्सिजन व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असून वृक्षारोपण व संवर्धन करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन मंडळ अधिकारी थोरात यांनी केले. आशेवाडी येथे रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट व गोदरेज ॲग्रोवेटच्या अंतर्गत सुरू असलेल्या पाणी कारभारी प्रकल्पाच्या वतीने वॉटरशेड ऑर्गनायझेशन विभागीय प्रमुख बिभीषण हुगडे, नवनाथ पार्शन, गणेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी 3000 वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी थोरात, गोलाईत मंडळ कृषी अधिकारी PB Golait, शिक्षकवृंद आदींसह रामशेज माध्यमिक विद्यालयाचे शालेय विद्यार्थिनींनी वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग नोंदवला. आशेवाडी सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडखे, माजी उपसरपंच संदीप कापसे, खतवड येथील सरपंच बबन दोभाडे, उपसरपंच सुखदेव खुर्दळ, सदस्य दशरथ बोडके, कैलास सानप, हरिसिंग माळेकर, कारभारी प्रकल्पाअंतर्गत असणारी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, पाणी कारभारी मंडळ सदस्य, वसुंधरा सेवक प्रमिला माळेकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिंडोरी विभागीय कार्यालयीन टीम, वसुंधरा सेवकांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.